महापालिकेच्या डाटा एंट्री विभागाकडील 40 सेवकांच्या वेतनावर डल्ला मारण्याचं काम अद्यापही सुरूच असून मक्तेदाराला पोसण्याचं काम अधिकारी वर्ग करत असल्याचं या निमित्तानं दिसून येत आहे.
सोलापूर महापालिकेच्या विविध कार्यालयांना आवश्यक असलेल्या सेवकांची मानधनानं कंत्राटी पद्धतीनं मक्तेदारांमार्फत नियुक्ती करण्यात येते. दरम्यान महापालिकेच्या संगणक विभागाकडे आवश्यक असलेले डाटा एंट्री ऑपरेटर पुरवण्याचा मक्ता हा सोलापुरातील मक्तेदार यशस्वी एंटरप्राइजेस यांना देण्यात आला असून संबंधित मक्तेदारानं या विभागाकडील 40 कंत्राटी सेवकांच्या अर्थात डाटा एंट्री ऑपरेटर यांच्या वेतनावरच डल्ला मारण्याचा प्रयत्न केल्याचं यापूर्वीच उघडकीस आलेलं असताना आणि याबाबत पालिकेत मोठी खळबळ उडालेली असताना या मक्तेदारावर कसलीच कारवाई झाली नाही. या सर्व प्रकाराबाबत चिडीचूप दिसत असून अद्यापही संबंधित मक्तेदार हा खुलेआम डल्ला मारत उघड उघड डाटा एंट्री ऑपरेटरच्या तोंडचा घास हिरावून घेत असताना प्रशासन त्याच्यासमोर हतबल होऊन भग्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. यामुळं या मक्तेदाराकडून अधिकारी वर्गाला आणि अधिकारी वर्गाकडून मक्तेदाराला पोसण्याचं काम सरळ सरळ सुरू असल्याची शंका उपस्थित केली जात आहे. बड्या अधिकाऱ्यांची साथ आणि आशीर्वाद असल्याशिवाय एवढं मोठं धाडस मक्तेदार करणार नाही. मक्तेदार यशस्वी एंटरप्राइजेसनं या डाटा एंट्री सेवकांना नियमाप्रमाणे 17,742 रुपये देणं आवश्यक होतं. अर्थात आवश्यक त्या कपाती करून या सेवकांच्या हातात 15,456 रुपये येणं गरजेचं असताना प्रत्यक्षात मात्र त्यांना 11,000 रुपयेच टेकवले जात आहेत. यशस्वी एंटरप्राइजेसनं कंत्राटी सेवकांच्या तोंडचा घास हिरावून घेण्याबरोबरच त्यांना वाऱ्यावर सोडून तर दिलं आहेच, त्याशिवाय PF बाबतही मोठी गडबड दिसून येत आहे. खरं म्हणजे 2,216 रुपये PF पोटी भरणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात 1,400 रुपये जमा केले जात असून हा लोण्याचा गोळा अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं अलगदपणे मटकावण्याचा प्रयत्न मक्तेदारांमार्फत होत आहे. याबद्दल कोणीही भ्र काढत नसून उपायुक्त दर्जाचे अधिकारी करतात तरी काय अशी चर्चा या निमित्तानं पालिका वर्तुळात सुरू आहे. खरं तर डाटा एंट्री ऑपरेटर यांना महिन्याला वेळेवर त्यांची रक्कम देणं गरजेचं असताना 2-2 महिने त्यांचं पेमेंट होत नाही, त्यामुळं त्यांना घर चालवणं अवघड होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पालिका प्रशासन या मक्तेदाराला अभय देण्याचं काम करत आहे की काय असा प्रश्न सद्यस्थिती पाहता उपस्थित होत आहे. घटना अत्यंत गंभीर असताना आणि डाटा एंट्री ऑपरेटरच्या हक्काच्या पैशांवर डल्ला मारला जात असताना संबंधित मक्तेदारावर ॲक्शन घेणं गरजेचं असताना प्रशासन या मक्तेदाराला सांभाळून घेत असल्याचा आणि त्याला पोसण्याचं काम करत असल्याचा संशय या निमित्तानं येत आहे. यात अर्थपूर्ण वाटाघाटी देखील होत असल्याची दाट शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे.
नियम आणि अटी धाब्यावर बसवून संबंधित मक्तेदार मनमानी कारभार करत असेल आणि कारवाईचं कोणतंच पाऊल उचललं जात नसेल तर सगळाच कारभार आणि अधिकाऱ्यांची भूमिका ही संशयाच्या भोवऱ्यात सापडते एवढं मात्र नक्की. एकमेकास सहाय्य करू असं म्हणत अधिकारी आणि मक्तेदार हातात हात घालून काम करत असतील तर यांना रोखणार कोण, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतो. या सर्व प्रकारात कुंपणच शेत खात असल्याचं उघड उघड दिसत असून डाटा एंट्री विभागाकडील 40 कंत्राटी सेवकांना खरोखरच न्याय मिळणार का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे.